हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर कालच्या व्हिडिओला सगळ्यांनी खूप जास्त प्रेम दिलं, त्याबद्दल खरंच सर्वांचे मनापासून आभारी आहे. आणि त्यातलाच हा सेकंड पार्ट, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्यामुळे ना मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवला आणि त्या दिवशीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण खूप मोठा होत होता व्हिडिओ. तर त्यामुळे म्हटलं जरा दोन दोन पार्ट करावेत आणि काल काही मला व्हिडिओ अपलोड करायला जमलं नाही, म्हणून मग आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करत आहे. तर स्किप न करता पूर्ण बघा. तर आत्ता आहे ना मस्त असं खिचडी करायचं काम चाललं आहे माझं. आता साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. तर उपवास असल्यामुळे ना काय केलं, अगोदर मिरची आणि शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतला. त्यापूर्वी आहे ना मी बटाटे असे बारीक बारीक कापून आहे ना कढईमध्ये तेल आणि मीठ टाकून मस्त परतून घेतले होते. छान असे थोडेसे शिजले की मग काढून घ्यायचे आणि त्याचीच इथं आमटी बनवून घेतली मी बटाट्याची आणि थोडेफार बटाटे काढून घेतले होते मी. तर त्याचीच आता साबुदाण्याची खिचडी बनवायची. तर मिरची आणि बटाटे मस्त असं परतून घेतल्यात. खूप वेळा मी रेसिपी म्हणजे साबुदाण्याची तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, दाखवली आहे, कारण आठवड्यातून एकदा उपवास असतो माझा, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी खिचडी म्हणजे साबुदाण्याची होतच असते घरामध्ये. तर सगळ्यांनाच आता उपवास आहे, तर मस्त असं बनवली आहे आता आणि त्यासोबत बटाट्याची आमटीसुद्धा बनवली आहे. खिचडीसोबत एक तर दही नाही तर बटाट्याची आमटी ही पाहिजे असतं खायला, तरच ते खाऊशी वाटते, नाही तर मग थंड झाल्यानंतर खाऊ वाटत नाही ती. आणि आता झाली खिचडी. तर इथं बघा शिवला पाणी ठेवलं आहे तापायला. सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, फक्त शिव राहिला होता आमचा. तर चुलीवर आता ठेवलं आहे पाणी आणि मी आणि शिव बसलो होतो, त्याला मस्त अशी आंघोळ घातली. आता बघा गाडी खेळतोय गाडीवर बसून. आता त्याचं त्याचंच तो खेळत असतो गाड्या वगैरे सगळे काही, आणि म्हणून काही टेन्शन नाही, पण थोडंफार लक्ष द्यावं लागतं त्याच्याकडं. मग बाकीची कामं करता करता थोडंसं लक्ष देत असते मी घरातले असेच भांडी म्हणा किंवा स्वयंपाक, सगळ्या गोष्टी आवरता आवरता त्याच्याकडं लक्ष असतं. आणि मस्त असं स्वयंपाक झाला म्हणजे खिचडी आणि ते सगळं काही झाल्यानंतर आता किचनची साफसफाई सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे हेच असतं आहे. स्वयंपाक झाल्यानंतर हे क्लीन करायचं म्हणजे तर सगळी कामं आवरल्यासारखी दिसतात, नाही तर मग सगळा पसारा दिसत असतो. एकदा ही स्वच्छ केलं ना किचन तर मग दिवसभर काही नाही, मग आवरल्यासारखंच असतं काम. तर शिव मस्त खेळत होता तोपर्यंत आहे ना मी किचन आवरून घेतलं, भांडे पण बाहेर काढले आणि छान असं किचन साफ करून घेतलं झाडू वगैरे मारून. आणि त्याच्यानंतर आहे ना मला इडलीसाठी तांदूळ डाळ भिजवायची होती, ती मी सकाळीच भिजवली होती आणि म्हटलं संध्याकाळपर्यंत मग ती वाटून वगैरे ठेवावी दुपारीनंतर. तर आता छान फुललेली आहे ही डाळ, जी उडीदाची डाळ, तांदूळ आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकली मी याच्यामध्ये, थोडेसे एक चमचा. आणि आता छान भिजली, 2-3 पाण्यामध्ये धुवून स्वच्छ अशी घेतली होती मी. आणि हे बघा आता वाटून ठेवायची इकडे. तर आता लाईट पण होती, चला म्हटलं मिक्सरलाच बारीक करून घ्यावं, कारण खूप वेळ लागतो अशा काही गोष्टी करण्यासाठी. आणि बाकीची कामं करून मग ही पूर्वतयारी असते सकाळच्या टिफिनची, आदल्या दिवशी करून ठेवायची असतं हे सगळंच. आणि त्यामुळेच मग आता वाटून वगैरे ठेवून देते इकडे. तर हे बघा आता मिक्सरमधून काढलं, इथं बारीक करून घेतलं सगळं. इडली बनवायची, त्यामुळं मी इडलीला जसं पीठ हवं आहे तसंच मी बारीक केलं आहे, कारण एकदम असं बारीक नाही केलं, जे डोशासाठी आपण करत असतो पीठ तसं नाही केलेलं मी, कारण इडलीसाठीचं बॅटर बनवलं इथं मी. तर हे बघू शकता आता एवढं आता बनवून ठेवलं इथं. आणि आता असंच ठेवून द्यायचं ते झाकून, आणि सकाळी मीठ वगैरे टाकून मस्त असं इडली बनवून द्यायची. अवनीला टिफिनसाठी द्यायची आहे, कारण तिला पण सर्दी वगैरे झाली, चव नाही आहे तोंडाला. आणि तिला इडली डोसा या अशा काही गोष्टी आहे ना खूप जास्त आवडतात, म्हणूनच मग मी आता वेळात वेळ काढून ही तयारी करून ठेवली आहे. आणि मस्त असा शिव पण खेळत होता तोपर्यंत सगळे काही मग कामं आवरली माझी. आणि दुपारी हेच आता काम पेंडिंग होतं माझं, तर ते करून घेतलं. व्हिडिओ वगैरे सगळं शूट केल्यानंतर मी हे जे आहे इडलीचं बॅटर बनवलं होतं, कारण जे तुम्हाला परिसर दाखवला होता त्याचा व्हिडिओ मी अगोदर शूट करून घेतला होता या व्हिडिओच्या अगोदर. तर आता मस्त फेटून घेते जरा वेळ, आणि मस्त असं फेटल्यानंतर झाकून वगैरे ठेवून द्यायचं ते साईडला. पीठ वगैरे तर सगळं रेडी करून ठेवलं आहे. आता चहा घ्यायचा होता मला, कारण आहे ना खूप दिवसभराची खूप दगदग होते बरं का माझी. म्हणजे यूट्यूबचं काम असतं मला, घरातील काम प्लस मग कपडे शिवायचं काम म्हणजे ब्लाऊज वगैरे, तर त्यामुळे ना खूप जास्त दगदग होत असते माझी. आणि कधी कधी ना डोकं खूप दुखतं हे सगळी कामं करता करता, पण मी चेहऱ्यावर कधी असं दिसू देत नाही. आणि मस्त चहा घेत असते संध्याकाळच्या वेळेला, मग अगदी फ्रेश वाटतं मला. आणि आता हे बघा, हे सकाळचा टायमिंग आहे दुसऱ्या दिवशी. सकाळी ना मी 5:30 5च्या दरम्यान उठले होते. 5:30ला उठल्यानंतर आंघोळीला पाणी ठेवलं, पाणी गरम करून आंघोळ वगैरे केली. आणि त्याच्यानंतर मस्त अशी सांबार बनवण्यासाठी तुरीची डाळ, मुगाची डाळ एकत्र करून शिजून घेतली. त्यानंतर सांबार पण बनवून घेतलं, फोडणी दिली, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं टाकून सांबार रेडी करून घेतलं. आणि त्याच्यानंतर इडली इडलीचं पण कुकर लावून घेतलं. तोपर्यंत अवनी उठलीच होती आमची. तिला उठेपर्यंत बऱ्यापैकी मी आवरून घेतलं, कारण म्हटलं ती उठल्यानंतर थोडाफार नाश्ता पण करत असते. मग थोडासा नाश्ता वगैरे केल्यानंतर मग म्हणजे नाही का तिला वेळेत बनवून द्यावं सगळं. तर हे काय अशा गोष्टी करायच्या असेल तर आपल्याला मग थोडंसं लवकर उठावं लागतं एरवीपेक्षा, कारण भाजी चपाती काय इझी लवकर होऊन जाते, पण ह्या गोष्टींना जरा टाईम लागतो डाळी वगैरे शिजायला. तर आता हे बघा, इडलीचं कुकर शिजून झालं मस्त असं आणि घेतल्या आता मी इडल्या बाजूला काढून थोड्या थंड व्हायला ठेवते. थंड झाल्यानंतर मग ते चमच्याने किंवा चाकूच्या साहाय्याने आपण काढून घ्यायच्या. ते पटकन अशा इझिली निघून जातात. तर हे बघा, या डब्यामध्ये आता इडल्या काढून घेतल्यात आणि मला टिफिन पण पॅक करायचा होता तिला आणि थोड्याफार नाश्त्यासाठी पण द्यायची होती. तर अवनीच्या पप्पांनी टेस्ट करून बघितली, छान झाल्या होत्या, मीठ वगैरे सगळं छान होतं. तर हे बघा, आता 6-7 तशा इडल्या मी तिला देणार आहे याच्यामध्ये डब्यामध्ये, कारण मुली पण एकमेकींचा टिफिन शेअर करून खातात सगळ्या, म्हणून मग काही जरी बनवलं तरी एक्स्ट्राचं आपण त्यांना द्यायचं असतं. मग एकमेकींना म्हणजे काही सोडून खात नाहीत मुली, ही छान सवय असते पोरींना सगळ्या. तर मग आता हे बघा, इडली तर मी डब्यामध्ये टाकल्यात आता तिला आणि इथं आता तिच्या खाण्याची तयारी झाली आहे. आणि सांबार पण बनवून घेतलं होतं, ते खाली ठेवलं होतं मी, थंड झालं असेल जरा म्हणजे खाण्यायोग्य. तर टिफिनला भरायच्या आधी थोडंसं गार करून घेतलं, वाफ वगैरे जाईन म्हटलं, आणि त्याच्यानंतर डब्यामध्ये भरून मग तिला देणार आहे. तर तिचा डबा वगैरे झाला आणि नाश्ता वगैरे करून गेली ती आता स्कूलमध्ये. त्याच्यानंतर मला इथं आता अवनीच्या पप्पांनी ना बटाट्याची भाजी बनवायला सांगितली होती. भाजी म्हटलं नाही तरी चालेल, सुकी भाजी चटणी. तर त्यांना ती चटणी खूप आवडते आणि मी आहे ना पाटावर वरवंटा असतो ना त्याच्यावर ठेचून ती चटणी बनवत असते. आणि हिरवी मिरची, त्यामध्ये लसूण हे सगळं बारीक वाटून म्हणजे ठेचाच एक प्रकारचा चटणीचा बनवत असते. आणि ते फोडणीला जिरे, मोहरी आणि हे वाटलेला ठेचा, कढीपत्ता या सगळ्या गोष्टी टाकून मस्त असं परतून घ्यायचं, हळद वगैरे टाकून, आणि त्यामध्ये कुटलेला बटाटा ॲड करून मस्त परतून घ्यायचा आणि शिजण्यासाठी ठेवायचा. तेलच टाकायचं त्यामध्ये, काय पाणी टाकायचं नाही, तेलातच फ्राय करून मग ते वाफाळायला ठेवायची. खूप छान टेस्टी चटणी होते. आणि आता ही जी इडली आहे ती आता काढून ठेवली एका डब्यामध्ये, कारण अवनीचा टिफिन गेला, अवनीचे पप्पा आल्यानंतर नाश्ता करतील आणि नंतर आई आणि आम्ही थोडा थोडा नाश्ता करून घेऊ. म्हणून घरामध्ये मोठ्या माणसांना इडल्या काही आवडत नाही, फक्त अवनीला जास्त आवडते आणि थोडीफार आम्हाला, अवनीच्या पप्पाला, मला थोडी थोडीच आवडते, जास्त काही आवडत नाही तर. आणि आई यांना आहेत त्यांनी तर काही एक एक खाल्ली होती आईनी. आणि तर असंच मोठ्यांना जास्त आवडत नाही इडल्या, त्यांना भाजी चपातीच लागते, भाजी भाकरी. तर चपात्या करून घेते आणि व्हिडिओला इथंच एंड करते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर आपल्या आलाच आहात तर सबस्क्राईब करूनच जा. भेटू अशा आज नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.